नमस्कार. आधार कार्ड वापरणाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. UIDAIने ना ती मोफत ऑनलाईन अपडेटची मुदत वाढवली आहे.
हो, पुन्हा वाढवलीये.
हो, आता 14 जून 2026 पर्यंत. म्हणजे लाखो लोकांना याचा फायदा होईल नक्कीच.
अगदी.
तर आज आपण जरा याच संधीबद्दल बोलूया. म्हणजे नक्की काय आहे ही मोफत सुविधा, कोणती माहिती अपडेट करता येते, कुठे आणि प्रक्रिया काय आहे याची.
बरोबर. आणि सोबतच ते भविष्यातले बदल पण महत्वाचे आहेत.
हो, ते QR code वगैरे, त्यावर पण बोलू. तर ही सगळी माहिती अर्थातच UIDAIची घोषणा आणि काही रिपोर्ट्सवर आधारित आहे.
नक्कीच. तर ही मुदतवाढ खरंच महत्वाची आहे, खास करून ज्यांचा आधार कार्ड जुना झालाय, म्हणजे समजा 10 वर्ष किंवा जास्त.
हो, कारण तो नियम आहे ना 10 वर्षांनी अपडेट करण्याचा.
हो, म्हणजे तशी शिफारस आहे की दर 10 वर्षांनी माहिती तपासून अपडेट करावी. तर त्यांच्यासाठी ही चांगली संधी आहे, मोफत आहे म्हणून.
तर मग नक्की काय काय बदलता येते या मोफत सुविधेमध्ये?
आणि हे फक्त ऑनलाईनच आहे ना? अगदी बरोबर. हे महत्वाचं आहे. ही सोय फक्त माय आधार पोर्टल आहे ना UIDAIचं, फक्त तिथेच आहे आणि 14 जून 2026 पर्यंतच. आणि यातून तुम्ही नाव, पत्ता, जन्मतारीख आणि लिंग, म्हणजे ज्याला डेमोग्राफिक डिटेल्स म्हणतात, ते अपडेट करू शकता. अर्थात यासाठी तुम्हाला ओळखीचा पुरावा आणि पत्त्याचा पुरावा लागेल. म्हणजे पॅन कार्ड किंवा वोटिंग कार्ड किंवा वीज बिल वगैरे चालतं. ते स्कॅन करून अपलोड करायचं.
ओके, म्हणजे कागदपत्र लागणारच, पण हे सगळं फक्त डेमोग्राफिक्ससाठी आणि फक्त त्या पोर्टलवर.
हो, पण समजा कोणाला केंद्रावर जाऊन करायचं असेल तर, किंवा ते बायोमेट्रिक अपडेट्स, म्हणजे फोटो बदलायचा असेल किंवा फिंगरप्रिंट्स.
हो, तिथे फरक आहे. जर तुम्ही आधार सेवा केंद्रात किंवा CSC सेंटरमध्ये गेलात ना, तर तिथे कुठल्याही अपडेटसाठी फी लागेल, मोफत नाही आहे तिथे. आणि बायोमेट्रिक अपडेट्स, म्हणजे तुमचा फोटो, फिंगरप्रिंट्स किंवा डोळ्यांचं स्कॅन, ते तर फक्त केंद्रावरच होतात आणि त्याला नेहमीच चार्ज लागतो. ते ऑनलाईन होऊ शकत नाही. म्हणजे ही जी मोफत ऑनलाईन संधी आहे ती मुख्यतः नाव, पत्ता अशा बदलांसाठी खूपच उपयोगी आहे.
अगदी. प्रक्रिया पण तशी सरळ वाटतीये. माय आधार पोर्टलवर जायचं, आधार नंबर आणि OTP टाकून लॉग इन करायचं.
हो, मग अपडेट your आधार असं काहीतरी ऑप्शन असेल. ते निवडून माहिती बदलायची आणि कागदपत्र अपलोड करायची.
आणि मग एक नंबर मिळतो ना, URN.
बरोबर, URN म्हणजे अपडेट रिक्वेस्ट नंबर. त्याने तुम्ही नंतर स्टेटस चेक करू शकता की अपडेट झालं की नाही.
पण हे झालं सध्याच्या संधीबद्दल. यासोबतच ना आधारमध्ये पुढे जाऊन काही मोठे बदल पण अपेक्षित आहेत.
हो, ते ऐकलंय मी. साधारण कधीपर्यंत? नोव्हेंबर 2024-25 असं काहीतरी?
हो, साधारण त्या वेळेपर्यंत आधार डेटाबेस इतर महत्वाच्या नोंदीशी जोडला जाऊ शकतो. म्हणजे आपला birth certificate, driving licence, passport.
अरे वा, म्हणजे सगळी माहिती एका प्रकारे लिंक होईल.
हो, आणि त्याचाच एक भाग म्हणून ते नवीन मोबाईल ॲप येतंय, QR code असलेलं.
अच्छा, त्या ॲपचं काय वैशिष्ट्य आहे?
ते खूप सोयीचं ठरू शकतं.
कारण त्याले तुम्ही नाव, पत्ता, जन्मतारीख, लिंग ही माहिती घरबसल्या OTPने अपडेट करू शकाल. म्हणजे केंद्रात जायची गरज नाही.
अरे वा! आणि मग आधार कार्डची झेरॉक्स वगैरे देण्याची गरज कमी होईल का?
हो, तोच मुख्य फायदा आहे. विचार करा, हॉटेलमध्ये चेक इन करताना किंवा ट्रेनमध्ये TTला ओळख दाखवताना फक्त मोबाईलमधला QR code scan केला की झालं.
हे तर खूपच भारी आहे. म्हणजे कागदपत्र सांभाळायचा त्रास कमी होईल.
आणि महत्वाचं म्हणजे माहिती शेअर करताना तुमची परवानगी लागेल. असं नाही की कोणीही स्कॅन केला आणि माहिती मिळाली.
म्हणजे सुरक्षितता पण आहे. यामुळे ते बनावट कागदपत्रांचं प्रमाण पण कमी होईल कदाचित.
नक्कीच. व्यवहार सोपे आणि सुरक्षित होतील अशी अपेक्षा आहे. अगदी वीज बिलाचा डेटाबेस जोडण्याची पण शक्यता आहे पत्त्याच्या पडताळणीसाठी.
पण एक मिनिट, बायोमेट्रिकसाठी तर केंद्रात जावंच लागेल ना?
हो, ते तर लागणारच. फोटो, फिंगरप्रिंटसाठी केंद्रातच जावं लागेल. आणि अपडेट्सच्या मर्यादा पण लक्षात ठेवायला हव्यात.
कोणत्या मर्यादा?
म्हणजे बघा, नाव साधारणपणे आयुष्यात दोनदा बदलता येतं. जन्मतारीख तर एकदाच. पत्ता किंवा मोबाईल नंबर तुम्ही कितीही वेळा बदलू शकता.
अच्छा, हे महत्वाचं आहे. आणि जर कोणाला काही अडचण आली किंवा काही विचारायचं असेल तर?
तर UIDAIचा टोल फ्री नंबर आहे 1947, किंवा मग त्यांना ईमेल पण करता येतो help@uidai.gov.in वर.
ओके.
तर सारांश काय की 14 जून 2026 पर्यंत माय आधार पोर्टलवर डेमोग्राफिक माहिती मोफत अपडेट करायची संधी आहे आणि भविष्यात ते QR code app आल्यावर आधार वापरणं अजून सोपं आणि सुरक्षित होईल.
बरोबर. म्हणजे एकीकडे ही सोय वाढतीये, प्रक्रिया सोपी होतीये, पण हे सगळं ऐकून एक विचार येतो मनात.
काय?
की हे जे सगळे सरकारी डेटाबेस एकमेकांना जोडले जात आहेत आणि QR कोडमुळे माहिती शेअर करणं सोपं होतंय, हे सगळं सोयीचं नक्कीच आहे. पण इतकी सगळी आपली वैयक्तिक माहिती जेव्हा एकाच ठिकाणी जोडली जाते किंवा सहज शेअर करता येते, तेव्हा डेटा प्रायव्हसीचं काय? म्हणजे माहितीच्या गोपनीयतेचं?
तो एक महत्वाचा मुद्दा आहेच. तर करणं पण तितकंच गरजेचं वाटतं, नाही का?